नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यात स्वागत आहे. तर आलोय बघा बोरीच्या झाडाखाली. मी बघा बोर बरेच आहेत, तर या बोर खायला. रानात रानात आल्या बोर असते ती खायला, बरीच पडली ती. या बोर बसली तर म्हणलं बोर याचावी. बोर बी कोड आहे का दिसणार नाही पिकलेला किधर आहे का? हो का, पिकलेत बोर. गोर बसले तिकडं, काय सरते ते बसले. म्हणलं बोर आहे का बघून यावं. इकडे पडली ती बरीच. असे रानात तुम्ही कोण कोण बोर खायला जातोय कमेंट करून सांगा. आणि आपले चॅनल मॉनिटाईज व्हायला 7 तास राहिले, तर सगळ्यांनी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा आणि आपला वेळ चॅनल मॉनिटाईज करा, कारण की थोडंच तास 7च तास राहिले ते मॉनिटाईज व्हायला. तर सगळ्यांनी तेवढं करा, एक लाईक करा आणि जास्त व्हिडिओ शेअर करा. तर बघा व्हिडिओ आपला कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.